नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं होतं की कारभाऱ्यांना सुद्धा आहे ना त्याच त्याच पद्धतीची वांग्याची भाजी नको होती आणि एक डबा असा होता की त्यांना वांग्याची भाजी थोडीशी वेगळी पाहिजे होती आणि त्यांचं असं मत होतं, म्हणजे त्यांचंच काय माझ्या सासूबाईंचं सुद्धा तसंच मत आहे की थंडीमध्ये जर आपण पाणी घालून वांगं शिजवलं तर ते वांगं डांडरलं जातं किंवा लवकर शिजत नाही आणि थंडीमधलं जे वाफेवरचं वांगं असतं ना त्याची चव काय वेगळीच लागते. चला म्हटलं आपण सुद्धा करून बघूया. तर इथं ना मी 5-6 वांगी घेतलीत बघा आणि याला आहे ना चिरून घेतलेली आहेत. पाण्यामध्ये ना कट मारून पाण्यामध्ये ठेवलीत आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मीठ का घातलं, कारण मीठ घातल्यामुळे ना देठापर्यंत मीठ चांगलं पोचलं जातं आणि वांगं आहे ना पंचाट लागत नाही. तर इथे एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये 1 कप शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाणे ना चांगले खमंग खरपूस आतपर्यंत भाजण्यासाठी अगदी अर्धा चमचा तेल घालून घेतलेले. खरं सांगते, या मसाल्यातलं वांगं आहे ना इतकं भारी आणि टेस्टी लागत होतं आणि हे वांगं आहे ना बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच भारी लागत होतं. तर इथं ना ज्या वाटीनं मी शेंगदाणे मोजले होते ना अगदी त्याच वाटीनं आहे ना खोबऱ्याचं काप मोजून घेतले, म्हणजे अगदी 7-8 खोबऱ्याची कापं असतील बघा. आणि खोबऱ्याचे जे काप आहेत ना असं हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे, तर अगदी डार्क करायचं नाहीये. आता इथं कमी तिखटायचे आहेत, तुम्हाला जर कितपत तिखट हवं असेल ना त्यानुसार तुम्ही तिखट वाढवू शकता. पण ह्या थोड्याशा कोवळ्या आणि थोड्याशा कठीण म्हणजे निबर मिरची जी असती ना ती घेतलेली आहे आणि दोन्ही मिक्स करून घातली ना तर भाजी थोडीशी कमी तिखटाला होती आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. यामध्येच आहे ना थोडंसं आलं घालून घेतलेले 2-3 तुकडे आणि थोडासा लसूण घालून घ्यायचा आहे. खरं सांगते, ही भाजी बनवताना मला थोडंसं टेन्शन आलं होतं की ज्यांनी मला सांगितला होता डबा द्यायला, तर म्हटलं त्यांना ही भाजी कोणी सांगितली, कारण ही भाजी ना आमच्या सातारी साईडची खूप प्रसिद्ध भाजी आहे आणि ते खरं तर सातारचे नाही आहेत, बाहेरचे आहेत ते. पण म्हटलं ठीक आहे, तुम्हाला मी करून देते. आता बघा मसाला चांगला भाजला की यामध्येच आहे ना मी 2 चमचे पांढरे तीळ घालून घेणार आहे. पांढरे तीळ सगळा मसाला भाजल्यानंतर का घातले, कारण तीळ जे आहेत ना ते लवकर करपले जातात आणि तडतड उडून सगळ्या जगभर पसरले जातात. तर मसाला आहे ना आपला हलकासा म्हणजे चांगला खमंग खरपूस असा भाजून रेडी झालेला आहे. आता यामध्ये ना मी काड्यांसकट हिरवीगार आणि ताजी ताजी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा आहे ना हलकीशी बघा परतून घ्यायची, अगदी जास्त कोथिंबीर परतून नाही घ्यायची, नाहीतर मग त्याचा जो सुगंध आहे ना भाजीमध्ये तो येणार नाही.
पण अशी भाजून कोथिंबीर टाकली ना तर त्याचा सुगंध खूप भारी येतो, म्हणजे हलकी भाजून. नाहीतर काही जण म्हणतील भाजली तर आणि मग परत सांगताय नाही भाजली तरी टाकू शकतो, असं काय नाही, हलकीशी भाजून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मसाला काढून घेतला आणि पाणी यामध्ये जराही न घालता, पाण्याचा थेंबही न घालता हा मसाला आहे ना असा वाटून घ्यायचा आहे. जसा आपला ठेचा असतो ना अगदी त्या पद्धतीचा हा मसाला तयार होतो. आणि जर तुम्हाला वाटलं तर पाणी सुद्धा घालू शकता, पण पाणी घातल्यानंतर आहे ना ती चव त्या भाजीला अजिबात येणार नाही. आता त्याच कढईमध्ये आहे ना 2 चमचे तेल घातलेले, अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतड नाचायला लागली की यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालून घ्यायचे, थोडासा कांदा घातलेला आहे आणि कांदा हलकासा भाजायला सुरुवात झाली की एका साईडला ना लगेच दुसरी तयारी करून घ्यायची. आता दुसरी तयारी काय करायची आहे ती सांगून घेते पहिल्यांदा. तर इथं जो मसाला आपण मिक्सरमधून काढला होता ना त्या मसाल्यामध्ये सुरुवातीला मीठ घालून घ्यायचे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, कारण आपण मसाला वाटत असताना मीठ यामध्ये अजिबात घातलं नव्हतं. थोडंसं कच्चं तेल घालायचं. कच्चं तेल घातल्यामुळे ना जी बघा पूर्वीची माणसं होती का नाही की वरतून भाजीमध्ये कच्चं तेल घ्यायचे, त्यांनी ना भाजीची टेस्ट खूप वेगळी लागायची. आता जी वांगी मी पाण्यामध्ये ठेवली होती ना त्या वांग्यामध्ये देठाच्या साईडला थोडंसं मीठ भरून घ्यायचे आणि मग हा मसाला आहे ना तो चांगला दाबून दाबून असा भरून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा घातलं गेलं पाहिजे, तिखटाच्या अंदाजानुसार तरीसुद्धा घालू शकता, पण आमच्या सातारी साईडचं नाही, ठेचा वांगा आहे. खरं सांगते, जर हे वांगं ना तुम्ही चुलीवर जर बनवणार असाल ना अफलातून चव लागते या वांग्याची. आणि हे वांगं चांगलं असं दाबून दाबून भरून घेतलं की लगेचच आहे ना जी आपण कढई ठेवली होती, कांदा फ्राय होत होता, त्या कांद्यामध्ये ही वांगी सगळी अशी घालून घ्यायची. सगळी वांगी बघा मी सगळी भरून घेतली आणि वांगं आहे ना कांद्यासोबत चांगलं असं भाजून घ्यायचंय. आणि बघा ज्यावेळेस आपण वाफेवरचा कुठलाही पदार्थ बनवतो त्यामध्ये थोडंसं सुद्धा पाणी घालत नाही ना तर त्या पदार्थाची चव काही अगदी न्यारीच लागते. तुम्ही कधी बनवता का? आमच्या गावाकडं तरी आहे ना वाफेवरचे पदार्थ जास्त बनवले जातात, जास्त खाल्ले जातात. आणि गरमागरम किंवा अगदी वाळलेली भाकरी असू द्या, त्या वाळलेल्या भाकरीसोबत सुद्धा आहे ना हे ठेचा वांगं खूप भारी लागतं. आता थोडंसं मी आहे ना यामध्ये हळद घालून घेतली. हळदीमुळं काय होतं ना रंग चांगला येतो. आणि एक झाकण ठेवायचं आहे आणि जोपर्यंत आहे ना वरच्या ताटाला झाकणाला पाणी सुटत नाही ना तोपर्यंत चांगलं मंद आचेवर हे वांगं कलर चेंज होईपर्यंत भाजून भाजून घ्यायचे. असं वांगं चांगलं भाजून भाजून घेतलं ना तर ते हलकंसं नरम पडतं आणि पटकन शिजलंसुद्धा जातं. आता जो राहिलेला मसाला होता ना तो सुद्धा यामध्येच घालून घेते आणि परत चांगलं आहे ना मसाला परतून परतून घेते. तर माझ्याकडून एक मिस्टेक काय झाली ती सुद्धा सांगते तुम्हाला. तर वांगं बघा परतलं वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि ऐन मोक्याला आहे ना माझा मोबाईलच बंद पडला. म्हणजे मोबाईलचा खरं जास्तच इश्यू व्हायला लागलाय. तर यामध्ये ना अगदी एक वाटी म्हणाल किंवा कप म्हणाल एवढंच पाणी मी घातलं होतं आणि त्याच पाण्यामध्ये ना हे वांगं शिजवून घेतलं होतं. तर हे वांगं तुम्ही म्हणाल की वाफेवर तर शिजवले, म्हणला की वाफेवर शिजवणार आहे, पण पाणी का घातलं? तर पाणी यासाठी घातलं की बघा वांगं जे असतं ते मऊ असतं, पटकन शिजलं जातं, पण देठ जो असतो ना तो शिजला जात नाही, म्हणून अगदी कपभर पाणी घालून घेतले आणि फक्त आहे ना 10 मिनिटात हे वांगं वाफेवरती चांगलं शिजवून घेतलेलं आहे मी. खरं सांगते, ज्यावेळेस मी याचं झाकण काढलं ना अक्षरशः इतका घरभर याचा वास पसरला होता. आणि थंडी म्हटलं ना एखाद्या खमंग पदार्थाचा जर सुवास सुटला ना अक्षरशः तो पदार्थ खावासाच वाटतो. तुम्ही सुद्धा आहे ना असं वांगं जे आहे ना वाफेवरचं नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.
पाहिलं.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका.
हेही हेही
तुमच्या खरंच खूप छान छान कमेंट्स असतात, मला खूप छान वाटतं बरं का.
राजा वाटतं गेलं. राजाला.